हाय, हॅलो, नमस्कार. मी डॉक्टर स्नेहल आव्हाड तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आपण श्री क्षेत्र सिद्धगिरी महासंस्थानच्या कणेरी मठाला भेट देणार आहोत आणि या पहिले आपल्या चॅनलवर याच मठाविषयीचे 2 व्हिडिओ आलेले आहेत, ज्यामध्ये या मठाचे 2 भाग दाखवलेले आहेत. पहिले भाग म्हणजे दिव्य गार्डन आणि दुसरा भाग म्हणजे प्राचीन ग्रामशैलीचे संस्कृती म्युझियम. आपण या भागामध्ये तिसरा भाग म्हणजेच प्राचीन शिवमंदिर हे पाहणार आहोत. तुम्ही येथे जर दुपारनंतर आलात आणि तुम्हाला निवांत हे गार्डन एक्सप्लोअर करून येथे स्टे करायचं असेल तर येथे जी पाठीमागं बिल्डिंग दिसत आहे ती येथील भक्तिनिवासची बिल्डिंग आहे. तिथे तुम्ही 1000 रुपये शुल्क देऊन विथ फॅमिली राहू शकता आणि तेथे गरम पाण्याची सोय व इतरही ज्या बेसिक सोयीसुविधा असतात त्या उत्तमरित्या दिलेल्या आहेत. येथे वरती प्राचीन शिवमंदिराच्या साईडला अन्नछत्रही चालवले जाते. तिथे तुम्ही इथल्या महाप्रसादाचा आनंद घेऊ शकता. आपण यामध्ये ह्या गार्डनमध्ये 3 भाग आहेत हे पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. त्यातील पहिला भाग म्हणजे दिव्य गार्डन, दुसरा भाग म्हणजे ग्रामसंस्कृती गार्डन आणि तिसरा भाग म्हणजे प्राचीन शिवमंदिर. ग्रामसंस्कृती गार्डन हेही पाहण्यासारखे आहे. तेथे लहानपणीचे खेळले जाणारे विविध खेळ जे आत्ता कालानुरूप लुप्त झाले आहेत ते अतिशय योग्य पद्धतीने दाखवलेले आहेत. त्यातील जुन्या काळचे मंदिरे कशी होती, जुन्या काळची लोकं कशी राहायची याचीही हुबेहूब प्रतिकृती येथे बनवलेले आहेत. आणि जुन्या काळात जी आपली प्राचीन संस्कृती होती, जी आता पाहायलाही भेटत नाही, तेही इथे अतिशय छान पद्धतीने दाखवलेले आहे. ह्या भागामध्ये आपण प्राचीन हेमाडपंथीय शिवमंदिराला भेट देण्यासाठी जाणार आहोत. त्या मंदिराकडे जाताना सर्वात प्रथम आपले शिव व नंदी यांची भव्य प्रतिकृती स्वागत करते. सिद्धगिरी मठाच्या प्रवेशद्वाराजवळील भाविक आणि पर्यटकांचे प्रमुख आकर्षण म्हणजे हिरव्या दाट नारळाच्या झाडामध्ये भव्य शिव व नंदीची मूर्ती. श्री स्वामीजी महाराजांनी कणेरी मठाचे नूतनीकरण केले व त्यांचे नाव सिद्धगिरी मठ असे ठेवले. ध्यानस्थ शिवाची ही 42 फूट उंच मूर्ती आणि समोर तितकाच भव्य नंदी देखील त्याच काळात बांधण्यात आला होता.
कणेरी येथील सिद्धगिरी मठातील कडप्पा मंदिर ७ व्या शतकापासून येथे आहे. श्री स्वामीजी प्रत्येक पौर्णिमेला म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी सत्संग सुरू होण्यापूर्वी पूजा करतात. दर सोमवारी पालखी मिरवणूक निघते. या मंदिरात चतुष्कला पूजा केली जाते. मंदिरात दररोज काकड आरती, सकाळचे भजन, दुपारचे भजन, संध्याकाळचे भजन अशा दैनंदिन पद्धती केल्या जातात. मंदिरात दररोज अग्निहोत्र केले जाते. महाशिवरात्री उत्सव हा सिद्धगिरी मठाने साजरा केलेल्या प्रमुख उत्सवापैकी एक आहे. हा उत्सव ३ दिवस साजरा केला जातो. महाशिवरात्री उत्सवादरम्यान विविध राज्यातील भाविक मोठ्या संख्येने जमतात आणि मंदिरात अभिषेक करतात. हे जागरूक देवस्थान मानले जाते. अनेक जण त्यांचे नवस व्रत पूर्ण करण्यासाठी येतात. कडप्पा मंदिराची वास्तुकला भव्य दिसते. शिवलिंगाची स्थापना ७ व्या शतकात झाली होती. बाहेरील इमारती नंतर बांधल्या गेल्या असा अंदाज आहे. कदाचित १२ व्या शतकात. सुरुवातीला हे मंदिर कुंपणाशिवाय बांधले गेले होते. बेळगाव जिल्ह्यातील शिरसंगी देसाई यांनी १४ व्या शतकात मठाचे रक्षण करण्यासाठी हे भव्य मंदिरचे आवरण बांधले. तेव्हापासून ही भिंत मंदिराच्या परिसराचे रक्षण करत आहे. स्वातंत्र्यापूर्वी संध्याकाळी दरवाजे बंद केले जात आणि सूर्यास्तानंतर कोणालाही आत प्रवेश दिला जात नव्हता. मंदिराला ३ प्रवेशद्वार आहेत, जे द्रविड विमान स्थापत्यकलेसारखे नाहीत आणि उत्तरेकडील नागर शैलीसारखे आहे. मध्यभागी गर्भगृहात मुख्य मंदिराशेजारी नंदी मंडपासह शिवलिंग आहे. येथेच मंदिराच्या मागच्या बाजूला गुरुदेव ध्यान मंदिर आहे. श्री अदृश्य स्वामीजींनी भव्य आणि शांत गुरुदेव ध्यान मंदिर स्थापन केले, जे 48वे मठाधिपती परमपूज्य श्री मुंपिन काडसिद्धेश्वर स्वामीजी महाराज यांचे समाधीस्थान आहे. मठातील प्रत्येक सत्संग कार्यक्रम गुरुदेव ध्यान मंदिरात आरतीने सुरू होतो. एखाद्याने आपल्या आराध्य गुरुचा आशीर्वाद घ्यावा आणि आपले काम सुरू करावे. आणि परमपूज्य श्री मुंपिन काडसिद्धेश्वर स्वामीजी महाराज मठाचे उपस्थदेव असल्याने ही प्रार्थना वर्षानुवर्षे पाळली जात असल्याचे तुम्हाला दिसून येईल. महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा यांसारख्या राज्याच्या विविध भागातून भक्त स्वामीजी महाराजांचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि ध्यान करण्यासाठी अनेकदा ध्यान मंदिरात येतात. गुरुपौर्णिमा आणि गुरु आराधनासारख्या उत्सवामध्ये भाविक मोठ्या संख्येने जमतात आणि त्यांच्या श्रद्धेनुसार विविध पूजा अर्चा आणि दानधर्म करतात.
गुरुदेव ध्यान मंदिरात स्थित असलेली मूर्ती ही स्वामीजी महाराजांचे जिवंत अवतार आहे. स्वामीजी महाराजांच्या शिकवणी आणि प्रवचनांचा गाभा म्हणजे मी आत्मा आहे, म्हणजेच मी तो आहे. म्हणजे परमदिव्य असण्याची आत्मसाक्षात्कार आणि ध्यान हा तो प्राप्त करण्याचा एक मार्ग आहे. स्वामीजी महाराजांच्या उपस्थितीत येथे ध्यान केल्याने व्यक्ती शाश्वत आनंद अनुभवू शकतो आणि पुनरुज्जीवित होऊ शकतो. ध्यानाच्या सरावातून एखाद्या व्यक्तीला आध्यात्मिक उन्नतीच्या मार्गावर चालण्यासाठी प्रेरणा देण्यासाठी हे मंदिर बांधले गेले आहे.